साईज्योती मुळव्यात हॉस्पिटल मुळव्यात भगंदर फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व वेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ॲडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्रीरोगतज्ञ ठिकाण धारणगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे येवल्यात गेल्या अनेक वर्षापासून जनता नागरी सहकारी पतसंस्थाकडे ठेवीदारांचे पैसे अडकले आहेत अनेक वेळा चक्रा मारूनही ठेवीदारांना आपले पैसे मिळत नाही म्हणून ठेवीदारांनी तहसील कार्यालय सहाय्यक निबंध कार्यालय आदी ठिकाणी ठिय्या आंदोलन उपोषण करूनही आश्वासनापलीकडे अद्याप काहीही मिळालेले नाही यामुळे संतप्त ठेवीदारांनी सहाय्यक निबंध कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केले असून आम्हाला आमचे पैसे परत मिळून द्यावे अशी मागणी यावेळी हे पतसंस्थेतील ठेवीदारांनी केली आहे अन्यथा विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा इशारा दिला आहे गेल्या पाच वर्षापासून जनता नागरी पतसंस्थेमध्ये आमच्या सर्व ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहेत आम्ही वारंवार सहाय्यक निबंधक आर एस पी ऑफिस या सर्व ठिकाणी अर्ज फाटे करून त्यांना निवेदन देऊन वारंवार भेटून यांनी अद्यापर्यंत आमच्या एकाही रुपयाचा प्रश्न सोडवलेला नाही आज सर्व जनता इथं भयभीत झालेली आहे आणि सर्व हे जे अधिकारी आहे हे सगळं आंग काढूपणे करत आहे आणि संगत संगतमताने हा विषय कसा लांबवण्यात येत आहे याच्यावर त्यांनी जास्त भर घातलेला आहे सदर्व आज आम्ही ह्या सहाय्यक निबंधक ऑफिसला इथे आलेलो आहोत तरीसुद्धा इथले औसाहिक म्हणून सुरेश साहेब यांनी जनता नागरी पतसंस्थेचे औवसायक आहे यांनी अद्यापपर्यंत दहा महिन्यापूर्वी आम्ही उपोषण केलं त्या उपोषणामध्ये आम्हाला लेखी आश्वासन दिलं त्या लेखी आश्वासनामध्ये असं आहे तीन महिन्यात तुमचे सगळं पैसे देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो परंतु आजच्या मितीला दहा महिने झाले यांच्याकडून अद्यापपर्यंत कोर्टातून यांनी पण आत्ता आम्ही आम्हाला जर पैसे जर मिळाले नाही आज आम्ही विधानसभावर आम्ही शंभर टक्के बहिष्कार करणार आहोत आणि मतदानावर बहिष्कार झाल्यानंतर हे ह्या तालुक्यामधून सीट शंभर टक्के पाडण्याच्या प्रयत्नात आहोत आम्ही सर्वजण ह्या सहाय्यक निबंधक ऑफिसला आलेलो हो। आहोत आणि जोजपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही ऑफिसमधून उठणार नाही कर? स्वामी मुक्तानंद मी कार्यरत आहे माझे पाच वर्षापासून जनता नागरी सहकारी संस्थेमध्ये पैसे अटकलेले आहेत तर ते अद्यापही मला मिळालेले नाहीत कष्टाने जे मिळवलेले पैसे आहे माझेच नव्हे तर इथे अनेक शेतकरी वर्ग किंवा कर्मचारी वर्ग आहे त्यांचे देखील पैसे अटकलेले आहेत आम्ही अनेक वेळा आंदोलनं केली त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुमचे पैसे देऊ परंतु अद्यापही पैसे मिळालेले नाहीत तर या ठिकाणचे जे संचालक मंडळ कर्मचारी जे आहेत तर या ठिकाणी आम्ही असं बघतोय की त्यांना अटक तर झालेली नाही आहे ते मोकट फिरत आहेत आणि ते जे दौलतराव जे ठाकरे आहेत मी त्यांचा उल्लेख करते की ते पळून गेले असं आम्हाला कळलेलं आहे तर त्यांच्यावर कोणतीही कार्य कार्यवाही केली जात नाही जर शासनाने जर त्यांच्यावर कार्यवाही केली नाही तर आम्ही विधानसभा सभेवरती जे काही मतदान जे आहे त्याच्यावर आम्ही बहिष्कार आहोत <coughs> गेले पाच सहा वर्षापासून हे जनता नागरी संस्था याच्यातले पैसे ठेवीदारांची परत मिळत नाही त्याबद्दल आम्ही यार ऑफिसला वारंवार तक्रार करूनही आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर भेटत नाही आमचे जर पैसे लवकरात लवकर नाही मिळाले तर विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार घातल्या जाईल त्याच्यानंतर आमचे घरातले सदस्य माझी आई स्वतःची हे टेन्शन घेऊन या पैशामुळं वारलेले आहे त्याचा जबाबदारी जनता नागरिक पत संस्थेचीच आहे संचालक मंडळ आणि मोकार फिरणारे जे संचालक मंडळ आहे यांना त्वरित लवकरात लवकर अटक व्हावा एवढं माझं म्हणणं आहे सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ ठिकाण अमरधाम रोड हॉटेल विक्रांती समोर येवला